नमस्कार रसिक हो. आत्तापर्यंत आपण महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत विविध कथा पाहिल्या असतीलच. जर पाहिल्या नसतील तर त्या अवश्य पहा, कारण आजचा भाग हा महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेचा शेवटचा भाग आहे. मात्र येथून पुढे देखील नवप्रेरणाचा हा प्रवास लोकरंजनातून लोकशिक्षण या ध्येयाने अव्याहतपणे सुरू राहणार आहे. तेव्हा जर आपण आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते अवश्य करा, कारण पुढील भाग देखील ज्ञानवर्धक व मनोरंजक असणार आहेत. आजच्या भागात आपण पाहणार आहोत महाभारताचे परिशीलन अर्थात समारोप. समारोप. महाभारताच्या परिशीलनातून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे महाभारत काळापर्यंत पुरुषाचा त्याच्या पत्नीवर मालकी हक्क प्रस्थापित झाला होता. घर, गुरेढोरे, दासदासी तशीच ती पुरुषाच्या मालकीची गोष्ट. तिचा विनियोग कसा करायचा हे पुरुष ठरविणार. त्याचा परिपाक म्हणजे द्रौपदीची विटंबना आहे. तिला द्यूतात पणाला लावण्याचा नादानपणा युधिष्ठिराने केला होता. तो कुठल्या तोंडाने द्रौपदीला उत्तर देऊ शकणार होता? मान खाली घालून बसण्याखेरीज त्याच्याजवळ पर्यायच नव्हता. त्याच्या धाकट्या भावांनाही पत्नीपेक्षा मोठ्या भावाची आज्ञा जास्त मोलाची वाटली. भाऊ विरुद्ध पत्नी या निर्णयात भावांचाच जय झाला. एवढेच नव्हे तर तिच्या 5 पतींपैकी तिच्या अपमानाचा बदला घेण्याची भावना फक्त भीम आणि नकुलाने दाखवली. युधिष्ठिराला त्याचे राज्य परत पाहिजे होते. द्रौपदीच्या अपराधांच्या बाबतीत तो क्षमाशील होता. द्यूत खेळताना नळही भान हरपून खेळला होता, पण त्याने स्वतःला किंवा दमयंतीला पणाला लावण्याचा वेडेपणा केला नव्हता. पुष्कराने त्याला दमयंतीला पणाला लावण्याचा आग्रह केला नव्हता असे नाही. एखादा मनुष्य दास झाला तरी त्याच्या पत्नीवरचा अधिकार समाप्त होत नाही असे मत भीष्माच्या तोंडून वदवले आहे. अधिकाराबरोबरच कर्तव्यही येतात, हे या सर्वांच्या गावीही नव्हते काय? कुलस्त्रीचा अपमान होत असताना कुरुवृद्धांची सभा गप्प राहते. ते दुर्योधनाचे मिंधे असल्याप्रमाणे बोलतात याची खरेच शिसारी येते. दासींची स्थिती तर अत्यंत दयनीय होती, हे सुद्धा द्रौपदीच्या उदाहरणानेच सिद्ध होते.
ज्याला मनाला वाटेल त्याने तिच्यावर हात टाकावा. दासी एक वस्त्रा असली काय आणि विवस्त्र असली काय, सारखेच, असे कर्ण म्हणतो. कीचकाकडून अपमान झाला तरी ती शेवटी दासी होती, तिला न्याय कसा मिळणार? वरून युधिष्ठिराने तिला ऐकवले, पतिव्रता स्त्रिया सारे क्लेश गप्प राहून सहन करतात. क्लेश सहन करतीलही म्हणून त्यांनी अपमान आणि अत्याचारही सहन करावा. एक वेळ पतीकडून होणारा अपमान व अत्याचार स्त्री सहन करेलही, पण दुसऱ्या कुणाकडून? हा कुठला न्याय? त्यात पती समोर असताना. नाथवती असूनही अनाथवत जगण्याचे दुर्भाग्य द्रौपदीच्या वाट्याला आले. महाभारत काळात स्त्रियांना मद्य निशिद्ध नव्हते. स्त्रियांनी केलेल्या मद्यपानाचे अनेक उल्लेख महाभारतात आलेले आहेत. देवयानी आणि शर्मिष्ठा वनविहाराला गेल्या असताना त्यांनी मद्यप्राशन केले होते. शुक्राचार्यांनी केलेला मद्याचा निषेध त्यांच्या लेकीच्या कानावर आला नव्हता की काय? यमुनेत जलक्रीडा करण्यास गेलेल्या कृष्णार्जुनासमवेत असलेल्या ललना मद्यधुंद अवस्थेत होत्या. सर्वात जास्त धुंद द्रौपदी आणि सुभद्रा होत्या. एवढेच नव्हे तर मद्याच्या धुंदीत त्यांनी स्वतःची आभूषणेही इतर स्त्रियांना देऊन टाकली. सुदेष्णेने उत्तम मद्य हवे या बहाण्याने द्रौपदीला कीचकाकडे पाठविले होते. वैदिक काळात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार होता. गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा, अरुंधती, सुलभा, घोषा इत्यादी स्त्रिया विदुषी म्हणून प्रसिद्ध होत्या. त्यांनी वेदात ऋचाही लिहिलेल्या आहेत. स्त्रिया तपस्विनी होत्या. विवाह न करता त्यांना विद्याध्ययन करण्याची मुभा होती. महाभारत काळापर्यंत ही रीत बंद झाली असावी, कारण या काळात स्त्रिया अध्ययन करीत असल्याचे उल्लेख मिळत नाहीत. परंतु याचा अर्थ त्या एकदम अडाणी असत असेही नाही. उच्च कुळातील स्त्रिया बहुधा बहुश्रुत असत. कुंती, द्रौपदी, गांधारी या स्त्रियांच्या संभाषणातून त्यांची बुद्धी प्रतीत होते. महाभारतकार अनेक स्त्रियांना बुद्धिमती हे विशेषण लावतात. गृहिणी म्हणून या स्त्रिया पारंगत असत. गृहकृत्य दक्ष असत. पतीची सेवा करणे त्यांचे उद्दिष्ट असे. रामायण काळात विधवा विवाह मान्य असले तरी महाभारत काळापर्यंत विधवा विवाह धर्मसंमत मानले गेले नाही. मुलीचा विवाह करून देणे पित्याचे कर्तव्य होते. मुली वयात आल्यानंतरच त्यांचा विवाह होत असे. बालविवाहाचे एकही उदाहरण महाभारतात आढळत नाही.
सती जाणे अनिवार्य नव्हते. स्त्रिया सती गेल्याची उदाहरणे अगदी कमी आढळतात. मेघनादाची पत्नी सुलोचना, पांडूची पत्नी माद्री, देवकी व रुक्मिणी सती गेल्या होत्या. सत्यवती, कुंती, अंबिका आणि अंबालिका, उत्तरा या कुरुकुलातील स्त्रिया विधवेचे जीवन जगत होत्या. कौरव स्त्रियाही महाभारत युद्धानंतर विधवा रूपात राहत होत्या याचा स्पष्ट उल्लेख आहे. स्त्रिया स्वतंत्र नाहीत या मनुस्मृतीतील श्लोकाची पुनरुक्ती अष्टावक्र दिग्देवीच्या संदर्भात करतो. पिता रक्षति कौमारे, भर्ता रक्षति यौवने, पुत्रस्तु स्त्रीवरे भावे न स्त्री स्वातंत्र्यम अर्हति. त्यांना त्यांच्या आयुष्याचे निर्णय करण्याचा अधिकार नव्हता. याला अपवाद नाहीत असे नाही. सावित्री, दमयंती, रुक्मिणी किंवा शकुंतलेने स्वतःच्या आयुष्याचे निर्णय स्वतःच घेतले आहेत. परंतु उत्तरोत्तर हे प्रमाण कमी होऊ लागले. त्यांच्या आयुष्याच्या निर्णयाबद्दल त्यांना कोणी विचारत सुद्धा नसे. पित्याने म्हटले याच्या गळ्यात माळ घाल तर घातली माळ असा प्रकार होता. स्वयंवराचा पण कठीण असेल तर तो जिंकणाऱ्याच्या गळ्यात माळ घालायची. तिथे आवडीनिवडीचा प्रश्नच कुठे येतो? स्वयंवरात एखाद्याने पळवून नेले असेल तर ज्याने पळवून नेले असेल त्याच्या इच्छेप्रमाणे तो म्हणेल त्याच्याशी निमूटपणे विवाह करायचा. विवाह झाल्यानंतर गुपचूप संसार करायचा. पतिव्रता स्त्रिया सर्व क्लेश गुपचूप सहन करतात असे युधिष्ठिर म्हणतो. वर्णसंकराच्या नावाने कितीही कंठशोष केला तरी अनुलोम विवाहाची अनेक उदाहरणे महाभारतभर विखुरलेली आहेत. प्रतिलोम विवाहाचे एकमेव उदाहरण म्हणजे ययाती देवयानीचे. गांधर्व विवाह समाजात मान्यता प्राप्त होता. बहुपत्निकत्वाची चाल रूढ होती. त्यामुळे ओघानेच सवती मत्सर आला. सवत असली तर रात्री झोप लागत नाही असे एक वाक्य महाभारतात आढळते. परंतु स्त्रियांना सवती असण्याची सवय झाली होती. किंबहुना सवती असणारच हे त्या गृहीत धरून चालत होत्या. एकपत्नीव्रत हे बिरुद अभिमानाने मिरवणारा एकमात्र दाशरथी रामच. सवती आहेत म्हटल्यावर नवऱ्याचे प्रेम मिळवण्याकरता परस्परांशी स्पर्धा करणे आलेच. आणि त्यानंतर आपल्याच मुलांना राजगादी कशी मिळेल याची चिंता असे. याचा परिपाक भीष्माच्या ब्रह्मचर्याच्या प्रतिज्ञेच्या रूपात दृग्गोचर होतो. स्त्रियांचे काम एकच, भरपूर पुत्र जन्मास घालणे. वंध्यत्वासारखा शाप नव्हता.
बहुप्रसवा स्त्रीला समाजात मान्यता असे. वैध अवैध मार्गाने प्रजोत्पत्ती करणे हीच त्या काळात समाजात आवश्यकता होती. स्त्रीचा ऋतुकाल वाया घालवणे म्हणजे एखादा गुन्हाच. कसेही करून पुत्र जन्मास घालावे लागत. पती जर समर्थ नसेल किंवा मृत झाला असेल तर नियोजनाचा मार्ग मोकळाच होता. नियोगाने पुत्रप्राप्ती झाली तरी स्त्रीच्या पावित्र्याचा भंग होत नसे. जेव्हा जेव्हा परशुरामाने पृथ्वी निक्षत्रिय केली तेव्हा तेव्हा शेकडो क्षत्रिय स्त्रियांनी श्रेष्ठ ब्राह्मणांद्वारे प्रजोत्पत्ती केली व क्षत्रियांचे वंश खुंटण्यापासून वाचवले असे महाभारतकार नमूद करतात. स्त्रियांना मन असते, त्यांना मतही असते, ते मत त्या मुक्तपणे व्यक्त करू शकतात अशी परिस्थिती दिसतच नाही. प्रत्येक वेळी स्त्रीने समजूतदारपणा दाखवायचा, क्षमाशील असायचे, हीच अपेक्षा समाजाची आणि समाजधुरीणांची असे. या प्रवाहात विरुद्ध पोहण्यात अनेक स्त्रियांना यश मिळाले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राहून त्यांनी हे यश प्राप्त केले हे उल्लेखनीय आहे. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉ. नीलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.